सध्या संपूर्ण बीड जिल्हा चर्चेत आहे तो म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे. पण बीडच्या शेतकऱ्यांकडे मात्र कुणाचंच लक्ष नाही. अहो, सरकार एखादी योजना काढतं तेव्हा त्याचा लाभ गरजूंना भेटायला पाहिजे ना, पण नाही, शेतकऱ्यांवर मात्र सातत्यानं अन्याय होतोय. योजनेचा लाभ घेण्यासाठी बोगस फॉर्म भरले जात आहे, त्यामुळे सामान्य शेतकऱ्यांचं मरण होत आहे. काहीतरी विशेष सोबत बोलताना एक शेतकरी सांगतो, गुंग झाली ही मीडिया बड्या नेत्यांच्या बातम्या दाखवण्यात. सैफ अली खान काय करतो, सलमान खान लग्न का करत नाही हे दाखवण्यात. त्या मीडियाला एकच मागणं आहे, फिरवा तुमचे ते कॅमेरे शेतकऱ्यांच्या बांधावर, दाखवा बळीराजाचे अश्रू, शेतकऱ्याचं मरण दाखवा, बळीराजा असून त्याची गरिबी दाखवा आणि मग हातात माईक घेऊन म्हणा हा देश कृषी प्रधान देश आहे. शेतकरी फक्त एकच अर्ज भरतात. शेतकऱ्याच्या पडद्याआडून हे जे सी एस सी वाले आहेत ना किंवा जे दलाल आहेत ना ते खूप अर्ज भरतायत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील घोटाळ्यांवर शेतकरी नागोराव सोळंके हे अशा पद्धतीचं बोलत होते. आता नक्की काय प्रकरण आहे, कोण कोण हे नकली अर्ज भरत आहे, कोण नकली फॉर्म भरत आहे, पीक विमा योजना ही काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. नागोराव बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातल्या नागापूरमध्ये राहतात. नागोराव यांच्याकडे दोन हेक्टर शेती आहे. गेल्या वर्षी त्यांनी जुलै महिन्यात सोयाबीन पिकाचा विमा उतरवला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालं. त्यानंतर त्यांनी नुकसानीची तक्रार दाखल केली, पण अद्यापही भरपाई मिळाली नसल्याचं ते सांगत आहे. ऑगस्ट महिन्यात एका दिवसात परळीतल्या पाच महसूल मंडळांमध्ये एकशे तीस मिमी पाऊस झाला. त्यामुळे तिथून पुढे आलेलं पाणी जमिनीतून वाहत राहिलं आणि पूर्ण पीक उद्ध्वस्त झालं. कृषी कार्यालयाला आणि तहसील कार्यालयाला जाऊन सांगितलं, तात्पुरते त्यांचे पंचनामे झाले, पण मदत मात्र अजूनही मिळाली नाही, असंच काहीतरी नागोराव सांगतात. नागोराव यांच्याप्रमाणे अनेक शेतकरी दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील विमा भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. पुढील महिन्यापासून खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांना मिळेल असं सध्या सांगितलं जात आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी महाराष्ट्रातून एक कोटी अडुसष्ट लाख त्रेसष्ट हजार आठशे ऐंशी अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी तब्बल चार लाख दहा हजार नऊशे त्र्याण्णव अर्ज बोगस असल्याचं कृषी विभागाच्या तपासणीतून समोर आलं. सर्वाधिक एक लाख नऊ हजार दोनशे चौसष्ट बोगस अर्ज बीड जिल्ह्यातून दाखल करण्यात आले. त्या खालोखाल सातारा त्रेपन्न हजार त्या खालोखाल सातारा त्रेपन्न हजार एकशे तेहतीस, जळगाव तेहतीस हजार सातशे शहाऐंशी, परभणी एकवीस हजार तीनशे सोळा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अठरा हजार सहाशे वीस बोगस अर्ज दाखल झाले. महाराष्ट्रात दोन हजार सोळाच्या खरीप हंगामापासून प्रधानमंत्री पीक योजना राबवण्यात येते. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार तेवीस मध्ये या योजनेत बदल करून सर्वसमावेशक पीक योजना लागू केली होती आणि शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात पीक विम्याचा अर्ज करता येईल अशी त्यावेळी तरतूद होती. पण यानंतर योजनेसाठी अर्ज करण्याची संख्या जशी वाढली तशीच बोगस अर्ज करणाऱ्याचीही संख्या वाढली. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात राज्यभरातून एक कोटी सत्तर लाख अर्ज या योजनेसाठी दाखल झाले. त्यातले दोन लाख ब्याऐंशी हजार अर्ज हे बोगस आढळले. दोन हजार चोवीस मध्ये बोगस अर्जाची संख्या चार लाखांपर्यंत पोहोचली. ही बाब वेळीच लक्षात आली नसती तर सरकारची जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयाची फसवणूक झाली असती. नागोराव सांगतात, आधी पीक विमा भरत असताना हजार रुपये बाराशे रुपये शेतकऱ्यांचा हिस्सा होता आणि राहिलेला हिस्सा शासन भरीत होतं. कोणा शेतकऱ्यानं असं म्हटलं नव्हतं की आम्ही पीक विम्याचे पैसे भरू शकत नाही, एक रुपयात पीक विमा करा अशी शेतकऱ्यांनी सरकारकडे मागणीच केली नव्हती. सरकारनं स्वतःहून एक रुपयात पीक विमा केला. यामुळे काय झालं, ज्यांना त्यांच्यात घोटाळा करायचा ते सी एस सी सेंटरवर जाऊन रुपयामध्ये एक रुपयात एक हेक्टर असल्यामुळे हजार रुपयात हजार हेक्टरचा पीक विमा भरून त्यांनी असा मोठा फ्रॉड केलाय. महाराष्ट्रात पीक विमा योजनेसाठी नव्याण्णव टक्के अर्ज हे सी एस सी म्हणजे सामायिक सुविधा केंद्रातून भरले जातात. आतापर्यंत शहाण्णव सी एस सी केंद्रामधून खोट्या व बनावट कागदपत्राद्वारे बोगस विमा भरल्याचं निष्पन्न झालंय. सरकारी गायरान, मंदिर मशिदीच्या जमिनी आणि पडीक जमिनीवर शेती केल्याचं दाखवून हा विमा उतरवण्यात आलाय. या शहाण्णव सी एस सी सेंटरपैकी एकोणनव्वद राज्यातले तर सात राज्याबाहेरचे. या सी एस सी सेंटरचा परवाना रद्द करण्यात आलाय. एकोणनव्वद पैकी सर्वाधिक छत्तीस सी एस सी सेंटर्स एकट्या बीड जिल्ह्यातले असून त्यात परळीतले बावीस सी एस सी सेंटर्स आहेत. सी एस सी सेंटर बीडमधील पण विमा मात्र परभणी, नांदेड, लातूर, संभाजीनगर येथील जमिनीवर उतरवण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य किसान सभेचे उपाध्यक्ष अजय बुरांडे असं सांगतात की पीक विम्यातील घोटाळा कुणीतरी एक शेतकरी किंवा सी एस सी सेंटरवाला करत नाहीये. या घोटाळ्यामध्ये कॉर्पोरेट कंपन्यांपासून तर शासनामधील मंत्री, अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी इत्यादी अनेक लोकांचा सहभाग आहे. यांच्या समूहानं हा घोटाळा केला जातोय आणि याचं खापर शेतकरी किंवा सी एस सी सेंटरवर फोडलं जाते.
कोणताही एक घटक हा घोटाळा करत नाही. या सगळ्यांची साखळी त्यात असल्याशिवाय हा घोटाळा होऊ शकत नाही. प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यासाठी सरकारकडून प्रत्येक जिल्ह्यासाठी विमा कंपन्यांची निवड करण्यात येते. या योजनेअंतर्गत शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार याचा एकूण प्रीमियम विमा कंपन्यांकडे जमा करण्यात येतो. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रबी हंगामासाठी दीड टक्के आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी संरक्षित रकमेच्या पाच टक्के एवढा हप्ता भरावा लागतो. महाराष्ट्र सरकारनं मात्र केवळ एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पीक विमा योजनेसाठी अधिक अर्ज येणं हे विमा कंपन्या आणि सी एस सी सेंटर्स चालकासाठी फायद्याचं ठरतं. योजनेसाठी जेवढे जास्त अर्ज येतील तितका जास्त प्रीमियम म्हणजे विम्याच्या हप्त्यापोटी सरकारकडून दिली जाणारी रक्कम कंपनीला मिळत असते. तर योजनेअंतर्गत प्रति शेतकरी चाळीस रुपये शुल्क सी एस सी चालकांना मिळतो. पण या घोटाळ्यांचा परिणाम खऱ्याखुऱ्या शेतकऱ्यांवर होतो. नागोराव सांगतात, या घोटाळ्यांमुळे जे वस्तुनिष्ठ शेतकरी आहे, जे खरे शेतकरी आहे, ज्यांना खरी मदत मिळायला पाहिजे ते मदतीपासून वंचित राहतात. सरकारकडून मात्र खऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेलच असं आश्वासन देण्यात आलंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सांगतात की पीक विमा योजनेत थोड्याफार प्रमाणात गैरप्रकार झाल्याचं निदर्शनास आलंय, पण जे शेतकरी जेन्युन आहे त्यांना पीक विमा मिळायलाच पाहिजे. अशा शेतकऱ्यांनी यादी निदर्शनात आणून दिली तर त्यांना पैसे मिळवून देण्याची जबाबदारी निश्चितपणे आमचं कृषी खातं घेईल. दरम्यान पीक विमा योजनेतील त्रुटी लवकरात लवकर बाजूला करून गरजू शेतकऱ्यांना याचा लाभ होईल अशी मागणी यावेळी राज्यात जोर धरून आहे. महत्वाकांक्षी लाडक्या बहीण योजनेच्या बोगस अर्जामागोमाग आता बोगस विमा अर्जाच्याही प्रकरणामुळे राज्य सरकारसमोर योजनेच्या अंमलबजावणीचा पेच निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. राज्य सरकार यातून मार्ग कसा काढतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण खऱ्या अर्थानं हे सगळे जे काही बोगस अर्ज सादर होत आहेत त्यामुळे फक्त आणि फक्त नुकसान होतंय ते म्हणजे सामान्य माणसाचं, सामान्य शेतकऱ्याचं. हे नुकसान होऊ नये म्हणून याबद्दल सरकारने काय करावं याकडे एक नागरिक म्हणून, एक शेतकरी म्हणून तुम्ही तुमचा काय विचार ठेवता तो विचार आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन चिकित्सक व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.